सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दिवाळी सगळ्यांना.
हॅपी दिवाळी. मोरे सर झाले ना जॉईन? चला आपण करू. म्यूट करून घेतलं तर बरं होईल बाकी. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही सर्व आज दिवाळीच्या दिवशी पण इथं आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार.
आज एक नवीन प्लॅटफॉर्म घेऊन आम्ही समोर येतोय. स्पार्टबनचं जे आतापर्यंत जे काय सगळं कार्य होतं त्याच्यामध्ये सोशल जॉब फेअर असेल, ज्याच्यामध्ये जॉब क्रिएशनसाठी सामाजिक उद्योजकतेच्या दृष्टीने पण कार्य करण्यात आलं. तर सोशल जॉब फेअर हा 2018मध्ये घेण्यात आला. 2019ला एक नवीन उपक्रम ज्याच्यात सामाजिक उद्योजकतेमध्ये मग अहमदनगर, पुण्यामध्ये वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आपण सामाजिक उद्योजकतेचा प्रसार केला आणि त्यातून आज बरीचशी लोक आहेत जी आमच्यासोबत जॉईन पण झालेली आहेत आणि ते एक सामाजिक उद्योजकता करत आहेत. त्या दृष्टीने त्यांची प्रोग्रेस पण होत आहे आणि ती आम्ही ट्रॅक पण करतो. आता यावर्षी 2020ला आपल्याला माहिती आहे की करोना आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मॅक्झिमम जे काम आहे ते ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर क्रिएट झालं आणि त्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर जेव्हा आपण सगळेजण डायव्हर्ट झालो तर वेगवेगळे परिषद, वेगवेगळ्या प्रोग्राम्स जे आहेत, ह्या परिषदा आणि जे कार्यशाळा ह्या सगळ्या स्पार्टबननी ऑनलाईनवर घेतल्या. त्याचमध्ये एक 13 सप्टेंबर 2020ला आपण बचत गटाची एक राज्यस्तरीय परिषद घेतली होती आणि त्या परिषदेमध्ये वेगवेगळे बचत गट आले, मराठवाड्यातले असतील, पश्चिम महाराष्ट्रातले असतील, सगळ्या ठिकाणचे बचत गट आले आणि त्या बचत गटांनी जेव्हा सगळ्यांनी मंथन केलं तर त्या मंथनमध्ये एक मेन इश्यू हा होता की बचत गटांना जर मार्केटिंग करायचं असेल तर त्यांना प्लॅटफॉर्म नाही आहे किंवा त्यांचे प्रोडक्ट पर्टिक्युलर त्यांच्या एरिया किंवा रिजनच्या बाहेर कुठंतरी देता येत नाही. तर या दृष्टीने विचार करून आणि सामाजिक संस्था पण आहेत काही ज्या पेपर बॅग बनवतात किंवा अजून काही प्रोडक्ट्स बनवतात, तर अशा सामाजिक संस्था पण असतात की त्यांना पण त्यांचे सक्षमीकरण करायचं. बेसिकली स्पार्टबन हा वेगवेगळ्या समाजातल्या घटकांना सक्षम करण्यासाठीच तयार झालेला आहे. मला वाटतं सगळ्या लोकांना स्पार्टबनचं लॉंग फॉर्म माहिती आहे, पण तरी मी एकदा रिपीट करतो की स्पार्टबन मधला जो यस आहे ना तो आहे social worker, P protection of environment, A agriculture, R जो आहे तो रुरल डेव्हलपमेंट, टी जो आहे तो टीचर अँड एज्युकेशन, बी हा बिझनेस, त्याच्यामध्ये स्मॉल अँड मिडियम बिझनेसचे कॅटेगरीचे लोक, आणि एन is NGO. तर अशा सगळ्या घटकांना घेऊन स्पार्टबन बनलेलं आहे आणि त्या दृष्टीने स्पार्टबन हे नेहमी काम करत राहील. तर आजचा जो प्लॅटफॉर्म आहे तो आपण बचत गट आणि सामाजिक संस्था ज्यांना त्यांचे प्रोडक्ट, त्यांच्या वस्तू, बनवलेल्या वस्तू, त्यांचे असलेले प्रोडक्ट, मे बी काही फूड प्रोडक्ट्स असू शकतात, तर ते प्रोडक्ट जे आहेत ते त्यांना त्यांच्या रिजनच्या बाहेर महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी पोहोचवायचे आहेत. सुरुवातीला आपण हा महाराष्ट्राच्या बेसिसनी आपण हा लॉन्च करतोय प्लॅटफॉर्म, पण येस म्हणजे तुम्ही त्याच्या बाहेर पण त्याला पाठवू शकता आणि तुमचे प्रोडक्ट जे आहे ते तुम्ही विकू शकता. आता सुरुवातीला आपण काय करतोय की प्रत्येक NGOला किंवा बचत गटाला त्यांचे 5 प्रोडक्ट डिस्प्ले करण्याचं आपण आता त्याच्यावर प्रोव्हिजन केलेलं आहे. त्यांना त्यासाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन करून नंतर तिथून जे ऑर्डर्स येतील त्याच्यावर त्यांना ऑलरेडी त्यांना सेल करायचं आहे. आता याच्यात ज्या ऑर्डर्स येतील त्या ऑर्डरसाठी पण आपण कोणत्याही प्रकारचं कमिशन किंवा काही आपण संस्थांकडून घेत नाहीये. सुरुवातीला आम्ही रजिस्ट्रेशनसाठी काही प्लॅन करत होतो की एक चांगल्या लोकांनी जॉईन व्हावं म्हणून एक काहीतरी फी ठेवायची का किंवा बाकी, पण रजिस्ट्रेशन पण हे फ्री ऑफ कॉस्ट करण्यात आलेलं आहे. सो टोटली कम्प्लीट प्लॅटफॉर्म हा बचत गटांसाठी आणि NGO साठी टोटली फ्री आहे. रजिस्ट्रेशन करताना फक्त त्यांचे जे डॉक्युमेंटेशन असतील, आता सुनील मोरे सर आणि मयूर बागुल हे यांचं कोऑर्डिनेशन करतायत, तर त्यांच्याकडे त्यांचे डॉक्युमेंट्स फक्त द्यायचे आणि डॉक्युमेंट जमा करून रजिस्ट्रेशन घ्यायचं आणि तुमचे कोणतेही 5 जे प्रोडक्ट्स असतील ते तुम्ही डिस्प्ले करू शकता आणि त्याची मार्केटिंग, ॲडव्हर्टाइजमेंट हे सगळं स्पार्टबन पण करणार आहे. आणि तुम्ही पण कोणालाही सेंड करताना ते लिंक नुसतं सेंड केली की तुमची मार्केटिंग होणार, तिथून ऑर्डर जनरेट होणार आणि ती ऑर्डर डायरेक्ट तुमच्या ईमेलवर येईल. आता असे पण काही बचत गट असतील भविष्यामध्ये की त्यांना माहिती नाही की कसं करायचं, तर त्याचं ट्रेनिंग पण आम्ही स्पार्टबनच्या थ्रू देणार आहोत. त्यामुळे त्याची पण चिंता करायची गरज नाहीये. आता मी प्लॅटफॉर्म तुम्हाला एकदा दाखवतो आणि मग त्यानंतर काही जर त्याच्यावर प्रश्न असले तर ते आपण बोलूया. कपिश, मला स्क्रीन शेअरिंगचं ऑप्शन.
आता माझ
स्क्रीन दिसते का काय स्क्रीनवर? स्क्रीन विजिबल आहे मोरे सर?
नाहीये.
काही दिसत नाही?
हा, विजिबल झाली सर आता.
नाही, काही नाही. तुम्ही
दिसतंय कपिश आता स्क्रीन?
हो, दिसत आहे सर.
बहुतेक होत असेल शेअर.
सर्वांना दिसतंय ना?
नाही नाही, ते मला दिसत नाही.
बाकीच्यांना दिसत असेल तर चालू करा, कदाचित नेटमुळे दिसत नसेल, काही शक्यता आहे.
अजून कोण आहे ज्यांना स्क्रीन दिसत नाही?
हा, दिसला दिसला.
ओके, सो बचत गट बचत गट स्टोअर दिसतंय, बरोबर?
स्क्रीन शो करा सर. स्क्रीन शो करा, स्क्रीन. वरचं एक म्हणजे संपूर्ण दिसत नाही, वरचं
कपिश, काय दिसतंय?
थोडं वर करा.
सर, तुमचं ब्राउझर दिसत आहे.
ब्राउझर दिसत आहे. स्क्रीनवर काय दिसतंय? स्क्रीनवर काय
बचत गट स्टोअर म्हणून.
येत आहे ना?
हो.
हा, म्हणजे ती स्क्रीन दिसते ना?
हो.
हो, दिसत आहे सर.
ओके. तर आपण बचत गट.स्टोअर या नावाने हा प्लॅटफॉर्म जनरेट केलेला आहे आणि या प्लॅटफॉर्ममध्ये आता वेगवेगळे, म्हणजे आता हे होम स्क्रीन आहे.
दिसले दिसले.
आता होम स्क्रीनमध्ये ऑफकोर्स बाकीचे डिटेल्स असतील, जे बचत गट आपल्यासोबत काम करणार आहेत, त्यांचे कोणाचे लोगोज, बाकी ह्या सगळ्या गोष्टी तिथे आहेत. इथून वेगवेगळ्या लिंक्स आहेत, त्या लिंक्सवरून स्टोअरला जातील जिथं बचत गटांचे प्रोडक्ट्स असतील आणि बचत गटांना व्यवसायामध्ये कसं समोर जायचं त्या दृष्टीने आपण हा प्लॅटफॉर्म उभा केला आहे. पण आता हा बचत गटांसाठी जरी असला तरी सामाजिक संस्था पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व आपण केलेले आहेत. त्यामुळे सामाजिक संस्था, NGOs जे आहेत त्यांचे जर काही प्रोडक्ट्स असतील, ते जर काही प्रोडक्ट सेलिंगमध्ये असतील तर ते पण या प्लॅटफॉर्मचा उपयोग करू शकतात. सो अशा प्रकारे ही होम स्क्रीन आहे. त्याच्यानंतर स्टोअरमध्ये आपण आता कॅटेगरीज केलेल्या आहे वेगवेगळ्या. आता फक्त काही जे क्राफ्ट, हँडीक्राफ्ट किंवा बाकी मटेरियल बनवतात त्यांच्यासाठी एक कॅटेगरी आहे. त्यानंतर वुमन्स, मेन्स अशी कॅटेगरी आहे. होम डेकॉरची कॅटेगरी आहे. जसे जसे बचत गट जे आहेत ते रजिस्टर करतील तर त्या दृष्टीने ह्या कॅटेगरीज ज्या आहेत त्या चेंज होतील आणि याचं नवीन व्हर्जन येईल. आणि एक फूडसाठी आपण एक सेपरेट पेज केलं आहे आणि त्या पेजवर फूडच्या रिलेटेडच फक्त कोणी जे फूड प्रोडक्ट विकतात ते सगळे प्रोडक्ट जे आहेत ते एका ठिकाणी डिस्प्ले होतील. तर तुम्ही आता म्हणजे कॅटेगरीमध्ये जाऊन जर फूडला क्लिक केलं तर तुम्हाला असं काही जे फूड प्रोडक्ट्स आहेत बचत गट बनवतात आणि हे, तर ते तुम्हाला दिसतील. आता महत्वाचं म्हणजे आज आपण हा प्लॅटफॉर्म सगळ्यांसाठी ओपन करतोय. सगळ्यांसाठी म्हणजे बचत गट आणि NGO फक्त. इथं कोणतेही बिझनेस करणारे किंवा बाकीचे जर घरून कोणाचं एंटरप्राइज किंवा बाकी चालवत असतील तर त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म नाही आहे. हा प्लॅटफॉर्म फक्त सामाजिक कार्य करणाऱ्या सामाजिक संस्था आणि बचत गट यांच्यासाठीच आपण हा प्लॅटफॉर्म ओपन करतो. ते असे प्रोडक्ट्स डिस्प्ले आणि सगळं होणार. आता महत्वाचा विषय म्हणजे याच्यातलं रजिस्ट्रेशन कसं करायचं. सो अकाउंट आणि रजिस्टर्ड या पेजला गेल्यानंतर जे बचत गट आणि NGO असतील तिथं रजिस्टर करताना त्यांना आपण एक ऑप्शन दिलेलं आहे.
तर त्यांना वेंडर म्हणून सिलेक्ट करायचं आहे आणि वेंडर फॉर्म भरायचा आहे. फॉर्म म्यूट करा, कोणाचा तरी आवाज येतो बॅकग्राऊंडमध्ये.
कपिश, तुम्ही तुमच्याकडनं सगळ्यांना
इथं कस्टमर जो आहे तो नॉर्मल रजिस्ट्रेशन करून पर्चेसिंग आणि बाकी सगळं करू शकणार आहे. आणि ज्यांना आता बचत गट आणि NGOs असतील, ज्यांना प्रोडक्ट सेल करायचे त्यांना I am vendor म्हणून सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण फॉर्म भरायचा. फॉर्म भरल्यानंतर त्यांनी रजिस्टरवर क्लिक करायचं. रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर जे आमच्या टीममधले टीम मेंबर्स आहेत त्यांच्याकडे ते सगळे डिटेल्स येतील आणि त्यानंतर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. कॉन्टॅक्ट करून तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशनची कॉपी, NGO असेल तर NGOची, बचत गटांचं, बँकेचं त्यांचं एक बनवलेलं एक हे असतं, सुरुवातीला त्याला आपण रजिस्ट्रेशन करताना एक डॉक्युमेंट बनवलेलं असतं, त्याच्यामध्ये सगळे अध्यक्ष हे ते सगळं बाकी डिटेलिंग लिहिलेलं असतं. तर ती त्याची कॉपी जी आहे ती कॉपी, त्याची सॉफ्ट कॉपी फोटो काढून ते सगळं टीममधल्या मेंबरला पाठवायचं. त्यानंतर ते रजिस्टर तुम्ही होणार. तिथं रजिस्टर झाले की तुमचे जे काय 5 प्रोडक्ट्स असतील जे तुम्हाला सेल करायचे आहेत आपल्या प्लॅटफॉर्मवरून, त्याचे फोटोग्राफ्स आणि त्याची प्राइसिंग आणि डिटेलिंग ते टाकायचं. आणि त्याचं पण ट्रेनिंग आम्ही देऊ, तर कोणाला त्याच्यात जरी त्रास झाला की ते कसं भरायचं त्यासाठी. आणि मग ते तुम्ही भरलं की तुमचं एकदा सगळं रजिस्ट्रेशन प्रॉपर झालं की स्टोअरमध्ये वेगळ्या कॅटेगरीमध्ये, जसं हँडीक्राफ्ट आहे, त्या हँडीक्राफ्टमध्ये ज्या लोकांनी आता रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर त्यांचं हे जे असे प्रोडक्ट्स आहेत असे तुमचे प्रोडक्ट्स डिस्प्ले होतील. आता हे जेव्हा डिस्प्ले होतील त्यानंतर कम्प्लिटली लाईक ॲमेझॉनवर जसं तुम्ही कस्टमर जो आहे तो पर्चेसिंग करतो त्याप्रमाणे पर्चेसिंग होणार. तुम्ही ॲड टू कार्टला गेले की तुमचे प्रोडक्ट जे आहेत ते ॲड होतील. जे हे कस्टमरसाठी सांगतोय आता. किंवा मी आता ॲज अ कस्टमर असेल तर मी ॲड टू कार्टला जाऊन ॲड करणार, त्यानंतर ते प्रोडक्ट तिथं ॲड होतील आणि प्रोडक्ट ॲड झाले की मी मला जे पाहिजे, समजा ऑर्डर जी आहे ती पर्टिक्युलरली त्या बचत गटाला किंवा सामाजिक संस्था जी असेल त्यांना ती ऑर्डर येणार आणि त्यांच्याकडे ती ऑर्डर आली की त्याच्यानंतर त्यांनी ते पॅक करून त्यांना सेंड करायचे. तर त्याचे सगळे डिटेलिंग तुम्हाला मेलवर मिळतीलच, कोण कस्टमर आहे, कोण तिथं येतोय, हे सगळे डिटेलिंग असल्यामुळे तुम्हाला ती प्लेस करायला खूप सोपं जाईल. आता काही जर समजा बचत गट पुण्यामध्येच आहेत आणि एक 10 ऑर्डर जनरेट झाल्या तर तो त्यांचा एक माणूस जो आहे तो एक टू व्हीलरवर त्या 10 ऑर्डर घेऊन पुण्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करून डिलिव्हरी करून पण येऊ शकतो. तर त्या प्रकारे जर जवळचं लोकेशन असेल तर त्या प्रकारे तुम्ही तुमचं शिपिंग जे आहे त्याची अरेंजमेंट करू शकता आणि जर बाहेर गावचा असेल तर त्याला तुम्ही कुरिअरने किंवा बाकीच्यांनी पाठवू शकता. आता प्राइसिंग ऍड करताना तुम्ही कुरिअरचे समजा 50 रुपये, आता ही बॅग जर फॉर एक्झाम्पल 300 रुपयाला जर ते विकत असतील तर एक 50 रुपये तुम्ही ते ऍड करून त्यांनी मॅनेज करायचे. तो 400 रुपयाला विकताना तुम्हाला जो कुरिअरचा चार्जेस असेल तो त्याच्यामध्ये कव्हर होणार. अशा प्रकारे हा कम्प्लीट प्लॅटफॉर्म आपण फ्री देतो. त्याच्यामध्ये जेवढाही सेल होईल त्याच्यावर आम्ही आता कोणतीही कमिशन किंवा चार्जेस आम्ही घेणार नाही आहोत संस्थांकडून आणि रजिस्ट्रेशन पण कम्प्लिटली फ्री ठेवतो. ऑफकोर्स हा इनिशिएटिव्ह आहे, त्यामुळे आम्हाला ते चालवताना वर्षभर करताना फायनान्शियली किंवा याला सॉफ्टवेअरची टीम असेल, बॅकएंडची टेक्निकल टीम असेल किंवा बॅकएंडमध्ये काम करणारी कोऑर्डिनेशनची टीम असेल, ते सगळे एक्सपेन्सेस लागणारच आहेत. तर ते आम्ही स्पॉन्सर्स किंवा कोणी असेल तर आम्ही जे डोनेशन्स काही लोक देतील, स्वतःहून देतील, म्हणजे ज्या संस्थांचा पण सेल वाढेल तर ते त्यातून आम्ही वर्कआउट करू, असा आम्ही हा आता ओव्हरऑल प्लॅन केलेला आहे. So this is from our side. I think असा हा प्लॅटफॉर्म सगळ्यांसाठी उपयोगी होईल. आणि जे बचत गटांना जो काही नेहमी प्रश्न असतो की त्यांचे प्रोडक्ट कुठं विकायचे आणि कसे विकायचे, तो प्रश्न त्यांचा सॉल्व्ह होईल असं एक ओव्हरऑल वाटतंय. जर याच्यात जर काही क्वेश्चन्स असतील तर I think विचारावे. Okay. Patil madam, Rani Patil madam नमस्कार. बचत गटांच्या साठी हा आपण एक उपक्रम चालू केलाय. मला माहित नाही तुम्ही कधी जॉईन झालाय. मी ऑनलाईन वर तो पूर्ण प्लॅटफॉर्म दाखवत होतो आणि तुमच्या संपर्कातल्या भरपूर बचत गट असतील किंवा सामाजिक संस्था असतील की ज्यांना त्यांचे वस्तू, प्रोडक्ट बनवलेले काही खाद्यपदार्थ पण असतील ते सेल करायचे, तर ते सेल करण्यासाठी जसं आपण परिषदमध्ये बोललो होतो बचत गटाच्या, तर त्यानुसार आम्ही हा प्लॅटफॉर्म बनवलाय. आम्ही आमची कमिटमेंट पूर्ण केलेली आहे. <laughs> आता लोकांनी याचा फायदा घ्यावा आणि हा कम्प्लिटली फ्री केलेला आहे आपण. म्हणजे आपण रजिस्ट्रेशनचे पण एकही रुपया चार्जेस घेणार नाहीये. सोबत जो काही सेल होणार आहे त्याच्यावर पण आम्ही कोणत्याही प्रकारचं कमिशन घेणार नाही. त्यामुळे टोटली फ्री आहे. येस, हा बोला ना.
काही वेळेला दोन गोष्टीमध्ये काम करते माझी NGO, काही वेळेला मटेरियल स्वतः तयार करते आणि काही वेळेला तयार केलेला आणून देते.
बरोबर,
मग ह्या दोन्ही गोष्टीसाठी ते चालतं का?
Correct correct.
एक मिनिट. सुनील पाटील, तुम्ही म्यूट करा. कपिश, एक दोन लोकांचं अनम्यूट आहे, म्यूट करा. हा ताई बोल.
हा, जे आपण तयार केलेला माल हा एक भाग राहील आणि कुणीतरी तयार केलेला आपण मेडिटर असा एक भाग राहील, बरोबर आहे? तर दोन्हींना हे चालणार का?
नाही. नाही, कोणी केलेला तयार केलेला त्याच्यामध्ये आम्ही जास्त डीप मध्ये जाणार नाही. आता उदाहरण देतो की तुमच्या कडे कोणीतरी माल तयार करून आणतो, पण तुमची एक बचत गट आहे किंवा तुमची एक सामाजिक संस्था आहे, ती त्याचं मार्केटिंग करते.
हा, मग ओके. येस.
तर रजिस्ट्रेशन प्लॅटफॉर्मला असेल आणि तुमचे प्रोडक्ट जे आहे ते प्लॅटफॉर्म विकले जातील, तर त्यामुळे आम्ही कन्सिडर करताना ती तुमची संस्था आणि तुमचे प्रोडक्ट असंच कन्सिडर करणार आहे.
हो. Okay okay.
आणि मग त्याचं जे काय असेल म्हणजे त्या काय म्हणतात रिस्पॉन्सिबिलिटी जे असतील ते तुमच्या सोबत राहतील. कस्टमरला जर उद्या एखादा प्रोडक्ट रिप्लेस करावा वाटला किंवा काय, म्हणजे ते तुमचं आणि कस्टमरचं कोऑर्डिनेशन.
हा. हो, म्हणजे दोन्हींचा विषय. आता मी मास्क तयार करतो आम्ही आणि सॅनिटायझर हा आणून आम्ही त्याचा फक्त छोट्या छोट्या बॉटलमध्ये भरतो.
करेक्ट. बरोबर. पण तुम्ही सॅनिटायझर राईट.
म्हणजे आता एक हा एक्झाम्पल म्हणून मी सांगितलं. इथं दालमिया वाले आम्हाला म्हणजे एक संस्था म्हणून सॅनिटायझर आम्हाला होलसेलमध्ये देत आहेत.
हो हो.
मग आम्ही ते पॅकिंग मध्ये करून देतोय.
करेक्ट.
म्हणजे एक साधं एक्झाम्पल म्हणजे इथं मी दोन्ही प्रोडक्ट मी टाकू शकते.
बरोबर बरोबर. हा, पण येस, कारण सॅनिटायझर शेवटी तुम्ही आज ऑफलाईन मध्ये पण तुमच्या संस्थेच्या नावाने विकता.
हो हो हो.
बरोबर. तर त्यामुळे आम्ही काय केलंय फक्त की जसं आता तुमचं एक पर्टिक्युलर रिजन मध्ये कोल्हापूरमध्ये समजा माल जात असेल, तर आता आपण अवेलेबिलिटी काय करून देतो की महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी तुमचे 5 प्रोडक्ट जे असतील ते तुम्ही डिस्प्ले करा, त्याचे फोटोग्राफ सगळं प्राइस सगळं टाका.
हम्म. हम्म.
त्याची मार्केटिंगला पण स्मार्टवनच मदत करणार आहे. स्मार्टवन फ्लोट करणार तुमचे मेसेज की इथं हा हा प्रोडक्ट अवेलेबल आहे आणि ऑर्डर डायरेक्टली तुम्हाला ईमेलवर येईल.
येस.
एकदा तुम्हाला ईमेलवर ऑर्डर आली की तुम्ही कस्टमरला डायरेक्ट पाठवून द्या.
येस. Okay okay. म्हणजे तुम्ही मीडिया म्हणजे आता दुसरा एक होतं गुळ आहे माझ्याकडं, सेंद्रिय गुळ.
हा.
म्हणजे तो आम्ही असंच त्याला असं ब्रँड नाही, पण माझ्या भागच गुळासाठी प्रसिद्ध आहे. मग आता त्याच्यासाठी लायसनिंग वगैरे होईल का? तो ज्या पहिल्या पद्धतीने आम्ही विकत होतो तसाच इथं येताना का ती क्लिष्ट प्रोसेस परत पूर्ण करा?
नाही, FSSAIचं सर्टिफिकेट जे आहे, सगळे खाद्यपदार्थ जे असतील त्याला ते पाहिजे ते तुमच्या संस्थेच्या नावाने असलं पाहिजे आणि तेव्हाच ते आम्ही त्याच्यावर डिस्प्ले करू आणि मग पुढे ते वर्कआउट होईल.
ओके. ओके. येस.
आता हे आणि वरून काय आम्ही what we thought की आज दीपावलीचा चांगला दिवस आहे, दिवाळीसारख्या शुभ दिवशी प्लॅटफॉर्म रेडी आहे, तर प्लॅटफॉर्म तयार करून लॉन्च करावा.
Yes yes.
आणि नक्की तुम्हाला जसे 4 प्रश्न आहेत तसे आम्हाला पण नंतर 4 प्रश्न येतील आणि त्यानुसार जी काय इम्प्रुव्हमेंट होईल ती करत करत आपण त्याला
हा, पुढे जाऊ. सुरुवात होते आज पहिल्या, हा म्हणजे तुमचं अभिनंदन, म्हणजे ते सुरुवातच क्वेश्चन झालंय. ज्या दिवशी आम्ही तो मुद्दा मांडला होता त्याला तुम्ही उचलून धरला आणि फार गरज आहे महिलांसाठी ह्या सगळ्या गोष्टी समोर करण्याची.
<laughs> हो,
पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा पण आणि मनापासून धन्यवाद की पुढं होत आहे.
धन्यवाद.
आणि पहिल्या टप्प्याला तुम्ही सांगितलं की ह्याच्यासाठी आम्ही फारसे कुणाला भुर्दंड बसणार नाही, कदाचित आम्हाला जे प्रॉफिटेबल झालं तर थोडंसं सगळ्या गोष्टींना सक्रियतेनं द्यायला पण काही हरकत नाही, पण फार चांगला विषय आहे, फार चांगला.
करेक्ट करेक्ट. म्हणजे आम्ही कोणालाही असं म्हणणार नाहीये की तुमचा 5,000चा सेल झालाय म्हणून तुम्ही आम्हाला 200 रुपये द्या, 300. त्यांना वाटलं तर त्यांनी द्यायचं, ते पण म्हणजे हा प्लॅटफॉर्म चालवण्यासाठी.
Yes
त्यामुळे हा आपण नो प्रॉफिट नो लॉस या बेसिसवर आम्ही चालवणार आहोत प्रोजेक्ट. त्याच्यातून आम्हाला काही उत्पन्न किंवा असं नकोय.
yes yes yes.
आणि आपलं एक कमिटमेंट होतं जेव्हा आपण बचत गटाची परिषद घेतली तेव्हा की आपण मार्केटिंगसाठी काहीतरी एक उभारूया प्लॅटफॉर्म ज्यातून सगळ्यांना फायदा होईल असा.
घेतली त्यावेळेला, बरोबर बरोबर. Yes, thank you, thank you.
Okay, thank you, thank you. अजून कोणाला काही प्रश्न आहे? एक लॉजिस्टिक प्लॅनिंग श्यामलाताई. येस, लॉजिस्टिक प्लॅनिंग श्यामलाताई, प्रत्येक संस्थेनी किंवा NGOनी आपलं आपलं करायचं आहे. आणि मग गाडगे पाटील कुरिअर कंपनी असेल, कोणाला DTDC वाटत असेल, जसं असेल टायअप करून ते वर्कआउट करायचं. आता त्यात जर कोणाचं काही कुठं नेटवर्क असेल तर ते पण सगळ्यांसाठी त्यांनी उभं करून द्यावं किंवा ओपन करून द्यावं आणि लोकांनी ते वापरावं. त्यामुळे लॉजिस्टिक रिलेटेड आता जसं पाटील मॅडमनी सांगितलं की मास्क आहे, आता त्यांचे समजा 50 मास्क कोणी घेतले तर ते एका पोस्टाने पाठवतील किंवा कुरिअरने पाठवतील. ते कस्टमरला जे आहे ते ते पोहोचवण्याचं जे आहे ती रिस्पॉन्सिबिलिटी ते घेतील. उदाहरण द्यायचं म्हटलं, समजा त्यांची मास्कची जर टेंटेटिव्ह प्राइस ही 4 रुपये येत असेल तर ते 50 पैसे त्याच्यामध्ये ऍड करतील. जर त्यांना ते प्रॉफिटेबल नसेल वाटत 4मध्ये तर ते त्याच्यात ऍड करून कुरिअरचे चार्जेस त्याच्यामध्ये मॅनेज करतील.
नाही, मी बोलू एक मिनिटभर?
हा, बोला.
लॉजिस्टिक बद्दल का विचारलं तर साधारण मी मॅक्झिमम खर्च किती किलोला, तर 170 रुपये किलो असा भाव बाजारात आहे मिनिमम, छोट्यात छोटा.
बरोबर. करेक्ट.
तर मला असं लक्षात आलं की आपण जर ST महामंडळाशी बोललात, त्यांची एक कुरिअर सेवा आहे, तर ती अगदी स्वस्त आहे. आणि बचत गटांसाठी काही स्पेशल कन्सेशन देतात का हे पण विचारून घेऊ.
छान. करेक्ट.
आणि त्यामुळे कसं होईल की तो जो खर्च आहे, आता माझं प्रॉडक्ट 200 रुपयाचा आणि 170 रुपये जर मी
म्हणजे हो, बरोबर.
कुरिअरवर दिले तर मला परवडत नाही किंवा तुम्ही 50 पैसे ₹50 म्हणताय, ते होत नाहीये.
करेक्ट. बरोबर.
म्हणजे मी तो ट्राय केला आता ह्या दिवाळीच्या आधी, तर असं लक्षात आलं की ज्याची खर्चच मला ₹100 आहे त्याला मी ₹170 पाठवणं खर्च करते.
बरोबर. हं, हं. बरोबर.
तर म्हणून मला हे लक्षात आलं की महिलांसाठी आपण काय करू शकतो किंवा ज्या प्रायव्हेट टॅक्सी ज्या औरंगाबाद, कोल्हापूर, सातारा अशा ज्या जातात, तर त्यांच्याशी सुद्धा तुम्ही टायअप करावा की बाबा आमचं आणखीन एक हे असेल तर तुम्ही आमच्या पर बॉक्सला ₹50 असं जर लावलं तर मग ते परवडेल बायकांना.
बरोबर. हं. नाही, तुमचा मुद्दा खूपच योग्य आहे. आणि आज सकाळीच म्हणजे माझे जावई आणि मित्र ठाकरे साहेब आहेत, त्यांच्यासोबत माझं डिस्कशन झालं या विषयावर. त्यांनी काही मेडिसिन्स होत्या, तर त्या कुरिअरमध्ये जाऊन त्यांना ते कुरिअर करायचं होतं. तर त्यांनी सांगितलं कुरिअरवाल्यांनी मला एवढी प्राइसिंग सांगितली की 400 रुपयाच्या मेडिसिनला ते 300-350 रुपये कुरिअरला चार्जेस सांगत होते. तर त्यांनी तोच बॉक्स, सेम बॉक्स 170 ग्रॅम की 180 ग्रॅमचा असा मेडिसिनचा बॉक्स होता, तो पोस्टाने पाठवला तर त्यांना फक्त 45 रुपये त्यासाठी चार्जेस लागले. तर म्हणजे पोस्टाने जर पाठवलं तर ते अजून स्वस्त पडतं. आणि तुम्ही जो म्हटलंय तो पण पर्याय श्यामलाताई तुम्ही जो सजेस्ट केलाय, I think तो पण चांगला आहे. जेवढे रिझनेबल जे होईल आपण पण करूया. तुमचा जो थॉट आहे तो पण आपण पाहिजे तर आपण आपल्या प्लॅटफॉर्मवर पण एक वेगळं पेज करून तिथं कुरिअरसाठी कोणकोणते चांगले ऑप्शन्स असतील ते पण आपण लिहून देऊया, म्हणजे लोक त्यातलं चूज करतील त्यांना जे वाटतं.
म्हणजे सरकारी यंत्रणेकडे आपलं लक्ष असावं असं मला थोडंसं वाटलं.
Yes, yes.
कारण तीही म्हणजे आपणच तयार केलेली यंत्रणा आहे की जी वापरली गेली पाहिजे Maximum.
Correct. Post is तो पण ते महत्वाचा.
पोस्ट आणि म्हणजे ST महामंडळ, पोस्ट, नंतर रेल्वेचं कॉन्कर्ड म्हणून एक हे आहे. तर ह्या तिघांची माहिती जर आपल्या पोर्टलवर तुम्ही टाकली तर मला असं वाटतं की बायकांनाही किंवा या महिला बचत गटांना त्याची माहिती होईल आणि जेणेकरून त्यांना एक पर्याय आपण दिल्यासारखा पुढे येईल.
राईट. पोस्टाची मी माहिती कलेक्ट करून मी टाकतो. महामंडळाचं तुम्ही विचारा एकदा की त्यांचं कसं आहे डिटेलिंग.
एक शिवाजीनगर जे हे आहे ना ST stand, तिथून आपल्याला सगळी माहिती मिळेल किंवा स्वारगेट.
हो हो, राईट. तर ते एक करूया.
हां.
आणि तिसरं जे आहे ते रेल्वेचं I think ते बघायला लागेल थोडंसं डिटेलिंग मिळतील ते, पण ऑफकोर्स आपण ते पण अवेलेबल करून देऊ.
नाही, तुम्ही जर आता पब्लिक रिलेशन ऑफिसर आहेत त्यांचे आणि त्यांच्याशी जर चर्चा केली तर तुम्हाला ते जास्त चांगला हात देतील.
याविषयी.
हा, नाही, म्हणजे आपण आधी अवेलेबल करून घेऊया. जसं जसं सेल वाढेल, जेवढे नंबर ऑफ बचत गट जसे जास्त रजिस्टर्ड होतील, NGO जास्त रजिस्टर्ड होतील आणि त्यांना प्रोडक्ट सेलिंग करायचं असेल, एकदा प्लॅटफॉर्मचा बेस वाढला तर मग आपण काहीतरी त्यांच्यासोबत बोलून जे तुम्ही म्हणताय तसं कन्सेशन बेस किंवा काय आपल्या प्लॅटफॉर्मसाठी पण त्यांना करायला सांगूया तसं. चालेल. अजून काही प्रश्न याच्या रिलेटेड, आपल्या वेबसाईट रिलेटेड किंवा ई कॉमर्स? सो I think ज्या NGO आणि बचत गट असतील, जे आता आपल्या युट्यूबवर पण लाईव्ह आहे, तिथून पण काही जे लोक बघत असतील, तर त्यांनी या प्लॅटफॉर्मचा उपयोग घ्यावा, रजिस्टर्ड करावं आणि एक स्टेप पुढे आल्यानंतर मग तुमचे 5 प्रोडक्ट तुम्ही विकायला सुरुवात करा आणि काही जे काही इश्यूज किंवा काय होतील, फेस होतील, ते आपण सगळे मिळून फेस करायचे आणि आपला बिझनेस वाढवायचा. बेसिकली बचत गटांना आणि NGOला सक्षमीकरण करण्यासाठी आपण हा उपक्रम हाती घेतो. सो पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. स्क्वाड वनच्या सर्व टीम कडून मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि असाच सहकार्य आमच्यासोबत राहू द्या. धन्यवाद. Thank you, thank you.